मंडळी, रोजप्रमाणे सकाळी सर्व झाडांना पाणी द्यायला आले आणि पाणी देत असताना अचानक हिरवीगार दिसणारी तुळस, अचानक त्यावर मला एक गोष्ट दिसली जी ऑनेस्टली मला अजिबात आवडली नाही. हे बघा, अचानकच तुळसच्या पानांवर असे ब्राऊन स्पॉट यायला लागलेले आहेत आणि एक नव्हे तर जवळपास बऱ्याच पानांवर अशा प्रकारचे स्पॉट होते. 2-4 दिवसापूर्वी हिरवीगार फ्रेश दिसणारी तुळस आज मात्र अचानक एवढे स्पॉट कसे आले? नोव्हेंबर महिना म्हणजेच तुळशीला सर्वात मोठी कसोटी असते. दिवसा ऊन असतं, रात्री भरपूर हवेत गारठा असतो, धुकं असतं, ओलावा असतो. त्यामुळे नोव्हेंबर हा तुळशीसाठी सर्वात ट्रिक महिना असतो. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील मनपूर्वक स्वागत करते सिम्पल गार्डनिंग या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, वातावरणातील आणि हवामानातील बदलांमुळे तुळशीची humidity कमी होत असते आणि सुरुवात होत असते ती म्हणजे प्रॉब्लेम्सची. यावर एक नाही तर अनेक प्रॉब्लेम्स येत असतात. त्यातील अगदी थोडक्यात काही प्रॉब्लेम्स पाहूया. सो प्रॉब्लेम नंबर 1 म्हणजे पानांवर तपकिरी डाग येणे, म्हणजेच अशा प्रकारचे ब्राऊन स्पॉट येणे. त्यानंतर प्रॉब्लेम नंबर 2, व्हाईट किडे किंवा रेड माइट्सचा अटॅक. त्यानंतर पानं पिवळी पडून तुळशीच्या मातीवर गळून पडणे. त्यानंतर प्रॉब्लेम क्रमांक 4, ज्यामध्ये तुळशीची जी काही स्टेम आहे ती पातळ होत जात असते आणि आपली तुळस ही कमकुवत दिसत असते. त्यानंतर प्रॉब्लेम नंबर 5 म्हणजे पानं ड्राय आणि कुरकुरीत होणे. सो या सर्व सिम्पटम्सपैकी 1 ते 2 सिम्पटम्स या माझ्या तुळशीवर मला दिसले. सो आता यावर लगेच ॲक्शन घेणं देखील तेवढंच गरजेचं होतं, कारण अगदी 1 ते 2 दिवसामध्ये तुळस इतकी सुंदर होती आणि आज मात्र अचानक एवढे ब्राऊन स्पॉट भरपूर अशा प्रमाणात तुळसच्या पानांवर मात्र हे ब्राऊन स्पॉट दिसून आले. सो मंडळी, आता यावर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम ब्राऊन स्पॉट होण्याचे नेमके कारण काय आहे ते अगदी थोडक्यात पाहूया. सर्वात पहिलं म्हणजे ब्राऊन स्पॉट दिसले की लगेच लोक झाड म्हणजे तुळसला फर्टिलायझर टाकतात, पण खरं कारण हे वेगळंच असतं. हवेत ओलावा असला की मात्र फंगल ग्रोथ वाढत असते. जर तुळशीला पाण्याचा फवारा देत राहिलो तर ओलसर पानांमुळे देखील बॅक्टेरिया हे स्प्रेड होत असतात आणि कुंडीला जर ड्रेनेज होल कमी असेल तर मात्र रूट्स देखील सफोकेट होत असतात किंवा जर तुळसवर व्हाईट mites आले असतील तरी देखील मात्र हे सकिंग असे इन्सेक्ट असतात, त्यामुळे पानांवर देखील स्पॉट दिसून येत असतात. सो माझ्या इथं सेम प्रॉब्लेम होता, म्हणजेच व्हाईट इन्सेक्ट जे होते ते तुळसवर आलेले होते आणि त्यामुळेच तुळशीच्या पानांवर अशा प्रकारचे ब्राऊन स्पॉट आलेले होते. सो मला या ठिकाणी जे कारण होतं ते माझं मात्र या ठिकाणी 100% शुअर झालेलं होतं.
म्हणून सर्वात पहिलं काम म्हणजे स्पॉट हे काय आहे हे नीट ओळखणं. यासाठी अगदी साधा सोपा मी उपाय केला. एक कॉटन बॉल घेतला, म्हणजेच कापसाचा बोळा घेतला, त्यावर 5-6 ड्रॉप एवढं neem oil टाकून घेतलं. थोडं त्या कापसाच्या बोळाला पाण्यामध्ये सोक करून घेतलं आणि आता या कॉटन बॉलने मी संपूर्ण तुळशीची जी काही स्टेम होती, पानं होती, ती वरून खाली अगदी हलक्या हाताने पुसून घेतली. याने जे काही फंगल स्पोर्स होते ते देखील निघून जातील, जे काही व्हाईट mites होते ते देखील मात्र लगेच हटत असतात. सो स्टेम क्लीन होऊन परत तुळशीची ग्रोथ जी आहे ती नव्याने स्टार्ट होत असते. नोव्हेंबरमध्ये हवेत ओलसरपणा जास्त असल्याने स्टेमवर मात्र फंगल जे आहेत ते लेअर जमा होत असतात आणि त्याला जर आपण मॅन्युअली पुसली तर मात्र हा सर्वात असा प्रभावी यावरचा उपाय आहे. किंवा तुम्ही 1 लिटर पाण्यात 5-6 थेंब neem oil, 2-3 ड्रॉप तुम्ही हँडवॉश लिक्विड आणि त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा याचा स्प्रे जरी तयार केला, ते लिक्विड सोल्युशन तयार करून या तुळसवर स्प्रे करून घेतला, त्याचा देखील मात्र रिझल्ट येत असतो. पण मात्र ती फवारणी आपल्याला अल्टरनेट करायची असते. जर मॅन्युअली अशा प्रकारे तुम्ही मेलीबग्स असो किंवा व्हाईट बग्सवर काम केलं तर मात्र याचा जो फरक असतो तो जास्तीत जास्त येत असतो आणि मेलीबग्सचं जे प्रमाण आहे ते पण मात्र लवकरात लवकर कमी होत असतं. सो अगदी अलगद हाताने प्रत्येक पान, प्रत्येक स्टेम जे काही आहे ती मी या ठिकाणी स्वच्छ करून घेत असते, जेणेकरून आपल्यालाही कळतं की कुठल्या म्हणजे तुळसच्या फांदीवर किंवा दांडीवर कुठल्या इथं जास्त इन्सेक्टचा अटॅक झालेला आहे. आणि ही सर्व जी इन्सेक्ट असतात ती पानाच्या मागे आणि जी काही कोवळी अशी दांडी असते ना त्या ठिकाणी असतात, कारण की त्या ठिकाणीचा जो काही रस शोषण्याचं जे काही काम असतं ते त्यांचं त्या ठिकाणी चाललेलं असतं. यानंतरची स्टेप नंबर 3 म्हणजेच झाड किंवा तुळशी जर आपल्याला वाचवायची असेल तर मात्र खराब पानं काढून टाका. हा तर मात्र यावरील गोल्डन रूल आहे जो मी या आधीच केला. म्हणजे अशा प्रकारे हा उपाय करण्याआधी सर्वात प्रथम जी खराब पानं झालेली होती, पिवळी पडलेली पानं होती, मातीतील पानं होती, ती सर्व मी याआधी स्वच्छ करून घेतलेली होती. त्यानंतरच मात्र हा उपाय करायला घेतलेला होता. त्यानंतर स्टेप नंबर 4 म्हणजे या ठिकाणी मी सकाळीच फुलांपासून तयार केलेलं जे काही जीवामृत होतं ते तुळसला देऊन घेतलेलं होतं. सो ते देत असतानाच माझ्या लक्षात आलं की तुळसवर ब्राऊन स्पॉट आलेले आहेत. सो तुळसवर 2-3 दिवस मात्र मी आता तुळसला पाणी देणार नाही आहे. ओलसर माती ही देखील फंगसचीच आई आहे, त्यामुळे 3 ते 4 दिवस जोपर्यंत तुळसची माती व्यवस्थित प्रकारे मला कोरडी झालेली दिसत नाही तोपर्यंत मात्र नवीन पाणी जे काही आहे ते तुळसला देणार नाही. त्याने रूट्स देखील फ्रेश होतील आणि माती देखील सुकेल. सो आज मी डायल्यूट केलेलं फुलांपासून तयार केलेलं जीवामृत दिलेलं होतं. सो जीवामृत कसं बनवायचं या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे. सो जीवामृतमध्ये नॅचरल असे अमायनो ॲसिड्स असतात ज्याने पानं देखील हिरवी राहत असतात, ह्युमिनिटी झाडाची जी आहे किंवा तुळशी जी आहे ती स्ट्रॉंग होते आणि पुन्हा न्यू शूट्स यायला आणि फंगल रेजिस्टन्स देखील त्याने वाढत असतो. सो नोव्हेंबर महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे सकाळी थोडं पाणी द्या आणि ते देखील गरजेनुसार. रात्री मात्र झाडांना पाणी नको. डायरेक्ट थंड वारा जो असतो तो देखील मात्र झाडांना त्यापासून वाचवा. त्यानंतर आठवड्यातून एकदा हलकासा नीम स्प्रे करा आणि हो, माती सतत मात्र ओलसर ठेवू नका. सो मंडळी, अगदी साधी सोपी अशी काळजी आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्ये तुळसवर करून घ्यायची होती. सो हा होता माझ्या तुळशीचा इन्स्टंट रिवायवल अशी ट्रीटमेंट. सो लास्ट वीकमध्ये तुळस अशा कंडिशनमध्ये होती, अगदी फ्रेश हिरवीगार आणि लगेच एकाच दिवसात ब्राऊन स्पॉट जे होते ते तयार झालेले होते आणि मात्र त्याचं जे पसरण्याचं प्रमाण असतं ते अगदी फास्ट असतं, त्यामुळे त्याच्यावर देखील इन्स्टंट ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आणि कॉटन बॉलचा जर तुम्ही वापर केला तर मात्र त्याने तुळस देखील पटकन रिकवर होत असते आणि त्यात तुम्हाला लगेच फरक देखील जाणून येईल. सो मंडळी, आजचा हा इन्स्टंट रिवायवल ट्रीटमेंटचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल आणि तुमच्या तुळशीला मदत करणारा असेल तर मात्र व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा आणि हो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब करून ठेवा हं, कारण पुढे अजून भन्नाट असे गार्डनिंग हॅक्स आणि रिअल प्रॉब्लेमचे साधे सोपे उपाय मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचा ऑप्शन सिलेक्ट करा आणि छान अशी कमेंट करायला देखील मात्र विसरू नका आणि हो, तुमच्या गार्डनिंग फ्रेंडसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.